नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज कोणती रेसिपी नाही तर काही तुम्हाला टिप्स सांगत आहेत, जेणेकरून तुम्हाला सकाळच्या घाईमध्ये करताना उपयोगी पडतील, जेवण बनवताना उपयोगी पडते. तुम्ही वर्किंग वुमन असाल किंवा हजबंडला टिफिन द्यायचा असेल, मुलांना टिफिन द्यायचा असेल, सकाळी लवकर जाणारे असतील तर मग खूप घाई होते ना, त्याच्यामुळे अशा पद्धतीने काही पूर्वतयारी करून ठेवलात ना, किंवा तुम्ही वर्किंग वुमन असाल ना तर अशा पद्धतीने तुम्ही खरंच 2-3 दिवसासाठी जर टायमिंगमध्ये करून ठेवलात ना आदल्या दिवशी वगैरे, की मस्त तुम्हाला सकाळचं टिफिन वगैरे बनवणं खूप इझी जाईल, खूप सोपं जाईल. त्यासाठी काय केलेलं आहे, पहिले तर मी कांदा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे. कांदे सोलून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यातला मधला 2 भाग करून झाल्याच्यानंतर मधला गर असतो तो काढून घ्यायचा आहे आणि मस्त फायनली चॉप करून आपण डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे, जेणेकरून तो व्यवस्थित राहतो. नॉर्मली कोणत्याही फोडणीसाठी आपण कांदा लसूण हे तर आपण वापरतोच, टोमॅटोही वापरतो, पण टोमॅटोचं कसं जास्त कापून ठेवून जमत नाही आणि तो इझिली कापलाही जातो, त्याच्यामुळे त्याची गरज नाही कापून ठेवायची. फक्त कांदा कसा सोला, फुसा, चिरा त्याच्यामध्ये खूप टाईम जातो. त्याच्यामुळे जर तुम्ही 1-2 दिवसासाठी जर पाहिजे असेल ना तर अशा पद्धतीने 1-2 मीडियम साईजचे कांदे वगैरे घ्यायचे, छान बारीक चॉप करून ठेवायचे. एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा कोणत्याही प्लॅस्टिकच्या वगैरे डब्यात भरून ठेवा. मस्त पॅक करून व्यवस्थित ठेवायचं आहे फ्रीजमध्ये, कुठेही वास मारणार नाही किंवा कुठेही त्या खराब होणार नाही आणि 2 दिवस आपल्याला इझी जातो. अशा पद्धतीने आपण कांदा मस्त बारीक चॉप करून भरून ठेवायचा आहे. त्यानंतर घेणार आहोत लसूण. लसूण तर तुम्ही आपण TV बघतो किंवा अजून दुसरा असंच काहीतरी टाइमपास वगैरे करत असतो, त्या टायमालाही आपण लसूण सोलून ठेवू शकतो. 4-5 कांदे इझिली एका टायमाला आपण सोलून ठेवायचे, फ्रीजमध्ये डब्यामध्ये भरून ठेवायचे, जेणेकरून ते तर 4-5 कांदे जे असतील ना तर खरंच खराब होत नाही. किंवा तुम्हाला आलं लसूण पेस्ट पाहिजे असेल तर तीही तुम्ही बनवून ठेवू शकता, किंवा आपल्या पाकळ्याचं लसूण पाहिजे असेल तर तसं वापरू शकता. मी इथे पाकळ्याचा लसूण स्टोअर करायचं दाखवलेलं आहे. आलं लसूण पेस्टही माझ्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड आहे. छान मस्त सोलून वगैरे घ्यायचं मिक्सरला आणि बारीक चिरून म्हणजे त्याची पेस्ट तयार करायची. कुठेही पाण्याचा वापर न करता फक्त त्याच्यामध्ये बारीक पेस्ट करताना मीठ टाकायचं आहे आणि तेल टाकायचं आहे, किंवा थोडंसं व्हिनेगर टाकलात तरीही चालेल. आणि छान मस्त आलं लसूणची पेस्ट बनवून तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. त्यानंतर कोणत्याही भाजीत वाटणाचा जर वापर करायचा नसेल ना तर अशा पद्धतीने तुम्ही शेंगदाण्याचा कूट तयार करून ठेवू शकता. पहिले काय करायचं आहे, एक वाटीभर जेवढे आपल्याला पाहिजे शेंगदाणे छान असं भाजून घ्यायचे आहे. गॅस एकदम हाय फ्लेमवर ठेवायचा नाही, लो टू मीडियम फ्लेमवर छान भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचे साली व्यवस्थित निघल्या जातील त्यासाठी. आणि मग नंतर हाय फ्लेमवर केलात तर ते जळून जाणार आणि व्यवस्थित सालीही प्रॉपर अशा निघत नाही. लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे करायचं आहे.
5 ते 7 मिनिटांमध्ये आपण मस्त असे शेंगदाणे भाजून घेऊ शकतो, कढई गरम असेल तर. आणि त्यानंतर काढून घ्यायचे, थोडंसं थंडवायला ठेवायचे, थोडेसे थंड व्हायचे, जास्त थंड व्हायचे नाही, नाहीतर मग ते सोलणार जाणार नाहीत. तुम्ही ते असं मी दाखवतेप्रमाणे हाताने तुम्ही सोलू शकता किंवा एखाद्या कपड्यामध्ये घ्यायचं, त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित चोळून चोळून हे करायचं. आणि नंतर आपण मस्त चाळणीने आपण किंवा झाऱ्याने तुम्हाला दाखवलेले आहे आधी ट्रिक, त्या पद्धतीने आपण त्यातले मस्त सोललेले दाणे वेगळे करायचे, मिक्सरमध्ये टाकायचं, बारीक कूट करून ठेवायचं, तेही एका डब्यामध्ये आपण भरून ठेवू शकता अशा पद्धतीने, जेणेकरून कोणत्याही भाजीची चव आपण सकाळच्या डब्यामध्ये जास्त करून टिफिनला वगैरे जर असेल तर सुक्या भाज्याच करतो, त्याच्यामुळे शेंगदाण्याचं कूट टाकून जर भाजी केलात ना खरं अप्रतिम होते. किंवा ओलं खोबरं किसून ठेवा फ्रीझरमध्ये, तोही आपण ठेवू शकता स्टोअर करून. फ्रीझरमध्ये आरामात 8 दिवस 15 दिवस ओलं खोबरं राहतं, कारण का लाईट फक्त जाता येताना कामा नये त्याची, का व्यवस्थित जर लाईट वगैरे असेल ना तर खरंच 8 ते 15 दिवस आपण फ्रीझरमध्ये खोबरं किसवून ठेवू शकतो, मस्त असं स्टोअर करून ठेवू शकतो. सकाळी पाहिजे तेव्हा कोणत्याही भाजीत टाकायचं आणि मस्त अशी आपण भाजी त्याची तयार करायची. त्यानंतर आता घेणार आहोत आपण रवा. मस्त असं कढई गरम करायची आहे, कढई रवा वगैरे साफ करून घ्यायचा. त्यानंतर छान असा भाजून ठेवायचा रवा, खमंग असं भाजायचं आहे व्यवस्थित, कुठेही त्याच्यामध्ये तूप वगैरे काहीच वापरायचं नाही आहे, फक्त ड्राय रोस्ट करायचं आहे रव्याला. तुम्ही मुलांना वगैरे टिफिनला देऊ शकता याचा रव्याचा शिरा, उपमा काहीही करून. अशा पद्धतीने भाजून ठेवलात ना तर रवा खराबही होत नाही, त्याच्यामध्ये अळ्या वगैरेही पडत नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही एका टायमाला अर्धा किलो किंवा 1 किलो रवा आणत असाल आणि आपण नेहमी नेहमी तर खातच नाही ना, त्याच्यामुळे तो बाकीचा असाच पडलेला असतो. फ्रीजमध्ये ठेवला तरीही त्याच्यामध्ये किडी किंवा अळ्या पडायची शक्यता असते. त्याच्यामुळे जेव्हा रवा आणा ना, जेव्हा आपल्याकडे टाईम असेल तेव्हा अशा पद्धतीने भाजवायचा, थंड करायचा आणि त्याच्यानंतर एका डब्यामध्ये वगैरे भरून फ्रीजमध्ये ठेवून दिलात ना की तो अजिबात खराब होणार नाही, कुठल्याही पद्धतीचे त्याच्यामध्ये किडे किंवा अळी वगैरे पडणार नाहीत. आता आपला रवा मस्त असा भाजून झालेला आहे, कलर चेंज होईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. रवा एका प्लेटमध्ये वगैरे किंवा ताटामध्ये काढून घ्यायचा आणि पूर्ण व्यवस्थित थंड करून घ्यायचा. त्याच्यानंतरच डब्यामध्ये वगैरे भरून ठेवायचा आहे. याच काही आहे छोटे छोटे तुम्हाला टिप्स दिलेल्या आहेत, तर तुम्हाला कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा मला. आणि मस्त असं बघा रवा मस्त थंड झाला की आपण अशा पद्धतीने कोणत्याही स्टीलच्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता ह्या सगळ्या टिप्स तुम्हाला ज्या आहेत ना त्या सकाळच्या घाईमध्ये वर्किंग वुमनसाठी किंवा हजबंडला मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी सकाळी खरंच खूप घाई होते, त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर करून ठेवलात ना तर तुम्हालाच खरंच खूप सोपं जातं सकाळचं जेवण बनवणं आणि कोणत्याही पद्धतीची मग सकाळची आपली दगदग होत नाही. त्याच्यामुळे ह्या तुम्हीही नक्कीच फॉलो करा. कशा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजच्या ह्या माझ्या टिप्स तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मला नक्कीच तुम्ही फॉलो करा, इन्स्टाला फेसबुकलाही फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
मी सांगितलेल्या टिप्स तुम्हाला खरंच आवडत असतील किंवा माझे रेसिपी व्हिडिओ वगैरे तुम्हाला नक्कीच आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात. आणि त्याच्या बाजूचं जे बेल आयकॉन असतो तोही तुम्ही नक्कीच प्रेस करा, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला नेहमी भेटत राहील. Thank you.